नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पाठीमागच्या लेक्चरला आपण <clears throat> निश्चयक पद्धती बघितलेली आहे. म्हणजेच काय, निश्चयक म्हणजे काय आपण बघितलेलं आहे, त्याचा कोटी कसा काढायचा किंवा किंवा किती येतो हे पण आपण बघितलेलं आहे. निश्चयकाचं उत्तर कसं काढायचं हे पण आपण बघितलेलं आहे. तर याच्यामध्ये पण आपण हे दोन निश्चयक सोडवणार आहोत. म्हणजेच काय, हे दोन डिटर्मिनंट आपण सोडवणार आहोत. हे जर दोन डिटर्मिनंट, त्यामध्ये सुरुवातीला आपण तिसरं एक्झाम्पल म्हणजे 3 नंबरचा डिटर्मिनंट आपण सोडवूया. <clears throat> जर डिटर्मिनंटकडे जर बघितलं तर तसं सोपं आहे ते, पण दिसायला जरा थोडंसं अवघड वाटतं, कारण इथं वर्गमूळ आहे, इथं वर्गमूळ आहे, त्याच्यामुळं <clears throat> आता याला आपण मराठीमध्ये त्याला कर्णिस्थ पण म्हणतात किंवा वर्गमूळ म्हणतात किंवा स्क्वेअर रूट म्हणतात. आपण वर्गमूळ घेऊन चालूया. <clears throat> जसं आपण आपल्या स्टेप बाय स्टेप जायचं, म्हणजेच काय, हा ए बी सी आणि डी असं कन्सिडर केलं तर यांचा तिरकस गुणाकार करून टाकायचा. ठीक आहे, चला सोडवूया आपण हे पहिलं एक्झाम्पल. काय तर पहिल्यांदा <clears throat> मी काय करतो, मोठ्या कंसात घेतो 2 वर्गमुळात 3, <clears throat> ठीक आहे, गुणिले 3 वर्गमुळात 3 आणि वजा, म्हणजे ह्या दोघांचा आपण गुणाकार केलेला आहे, वजा परत मोठ्या कंसात 9 गुणिले 2. ठीक आहे, आता हे सोपं आहे तुमचं, 2 गुणिले सॉरी 9 गुणिले 2, 9 2 18 येते. पण हे सोडवायचं कसं <clears throat> तर लक्षात ठेवा, आपण याचं उत्तर कसं काढायचं हे इयत्ता 9वीमध्ये तुम्हाला एक कर्णिस्थ किंवा स्क्वेअर रूट म्हणून चॅप्टर आहे, त्यामध्ये हे तुम्हाला शिकवलं जातं. <clears throat> तर कसं काढायचं बघा, कसं असतं याच्यामध्ये, <clears throat> समजा A square root of B असतं गुणिले C square root of B असेल, म्हणजेच काय दोन्हीचं स्क्वेअर रूट असेल, दोन्ही स्क्वेअर रूट असेल आणि मध्ये जर तुमचा गुणाकार असेल तर हे जे वर्गमूळाच्या बाहेर आहे त्यांचा काय होतो, गुणाकार होतो. म्हणजेच काय होतं बघा, <clears throat> ए गुणिले सी आणि दुसऱ्या कंसामध्ये काय होतं, वर्गमुळात बी गुणिले वर्गमुळात बी. ठीक आहे, हे होतं कधी मध्ये तुमचं गुणाकाराचं चिन्ह असेल तर. ठीक आहे, आणि समजा मध्ये अधिक चिन्ह असेल तर काय होतं, समजा इथं अधिक चिन्ह आहे, आपण कन्सिडर केलं इथं अधिक आहे. ठीक आहे, इथं अधिक जर असेल तर काय होतं, तर तुमचा हा बेस आहे म्हणजे ह्याला पाया म्हणतात, हा पण बेस आहे म्हणजे पाया म्हणतात. तर उत्तर काय येतं, तर <clears throat> जे वर्गमुळाच्या बाहेर आहे त्यांची आपण बेरीज करतो, म्हणजेच काय ए अधिक सी होतं आणि वर्गमुळात तुमचं जे काय बी हे त्याचं उत्तर असेल जर मध्ये अधिक असेल तर. ठीक आहे, हे तुमचं बेसिक आहे. हे कुठे लिहायचं तर लाल लाईन आहे वहीची, त्याच्यावरती तुम्ही लिहून घेऊ शकताय की बाबा नंतर ज्यावेळेस कधी बघितलं की हे उत्तर कसं येतं तर ते हे असं येतं. <clears throat> करूया आपण. बघा मोठ्या कंसात पहिल्यांदा 2 गुणिले 3 यांचा गुणाकार करूया. 2 गुणिले 3 छोट्या कंसामध्ये 2 गुणिले 3 आणि दुसऱ्या कंसात काय आहे 3 वर्गमुळात 3 गुणिले वर्गमुळात 3, वर्गमुळात 3 गुणिले वर्गमुळात 3. ठीक आहे, मोठा कंस पूर्ण, वजा 9 दोन्ही 18 लिहून घ्या. ठीक आहे, <clears throat> त्यानंतर आता बघा पहिला कंस सोडा, 3 2 गुणिले 3 किती आलं, 3 दोन्ही 6, हा आला तुमचं 6. पण आता हा काय वर्गमुळात 3 गुणिले वर्गमुळात 3 आहे, म्हणजे याचं उत्तर किती येतं तर हा वर्गमुळात 3 गुणिले वर्गमुळात 3, जर 2 वर्गमूळ असेल तर हे तुमचं वर्गमूळ निघून जातं आणि उत्तर येतं 3. ठीक आहे, आता हे उत्तर कसं येतं ते आता आपण बघूया. <clears throat> समजा इथे एक तुमचा वर्गमुळात 3 आहे असं गुणिले वर्गमुळात 3 कसं येतं, तर हा वर्गमूळ म्हणजे काय असतो तर याचा घातांक असा असतो. ठीक आहे, अर्धा घातांक लिहिला जातो. म्हणजेच काय तर हा मी कसा लिहू शकतो तर 3 वरी घातांक हाफ <clears throat> म्हणजे 1/2 परत गुणिले 3 1/2. ठीक आहे, असं होतं. आता आपण काय जो घातांकाचा एक नियम आहे बघा, हा तुमचा पाया आहे. ठीक आहे, जर पाया समान असेल तर यांची काय घातांकाची काय होते बेरीज होते, म्हणजेच पाया समान आहे तुमचं 3 आणि मध्ये गुणाकाराचे चिन्ह असेल तर म्हणजे 3 <clears throat> यांची बेरीज करायची 1/2 अधिक 1/2. ठीक आहे, मग काय येतं 3, आता ह्यांचा पण पाया समान आहे म्हणजेच काय 2/2. ठीक आहे, 2 2ला 2 गेलं म्हणजे किती आलं उत्तर 3च्या डोक्यावर 1, म्हणजे इथे लिहितो बरोबर 3च्या डोक्यावर 1. म्हणजेच काय हा डोक्यावरचा आपण 1 लिहिला काय नाही लिहिला काय फरक पडत नाही. म्हणजेच काय आलं तर याचं उत्तर तुम्हाला फायनली किती मिळालं 3. कळालं, म्हणजे याचं उत्तर तुम्हाला किती मिळालं 3. फक्त लक्षात ठेवायचं त्याच संख्येचा त्याच संख्येचं समजा वर्गमुळात 2 गुणिले वर्गमुळात 2, याचं उत्तर किती यायला पाहिजे? 2. ठीक आहे, म्हणजे तोच वर्गमूळ गुणिले तोच वर्गमूळ असेल तर ती संख्या येते. समजा मी सांगितलं <clears throat> वर्गमुळात 49 किंवा वर्गमुळात 48 गुणिले वर्गमुळात 48. ठीक आहे, घाबरून जायचं नाही. किती येतं? 48. हे ठोकताळा आहे, लक्षात ठेवायचं. कळालं? आता आपण हे सोडवायला एकदम सोपं आहे. बघा, हे तुम्हाला कळालं असेल तर चांगली गोष्ट आहे, नसेल तर तुम्ही काय करा, लाल लाईन आहे वहीची, त्याच्यावरती तुम्ही ते लिहून घ्या. आता बघा, तुम्ही बरोबर लिहिलं. सायंत्रिक 18 म्हणजेच काय येईल तुमचं, हा 18 आणि हा वजा 18. ठीक आहे, तर जर 18मधून 18 गेले की त्याला तुमचं 0, म्हणजे या डिटर्मिनंटचं, या निश्चयकाचं उत्तर किती आलं तुमचं? 0, 0. ठीक आहे, म्हणजे काय एवढं मोठं सोडवायचं आणि उत्तर 0 आलं, त्यात काय अर्थ आहे आता? <clears throat> झालं. आता आपण काय करूया, चौथं एक्झाम्पल सोडवूया. चौथं एक्झाम्पल पण दिसायला तुम्हाला असं अवघड वाटत असेल तर याच्यापेक्षा हे एक्झाम्पल सोपं आहे. ठीक आहे, फक्त तुम्हाला अपूर्णांकांचे नियम हे माहिती असलं पाहिजे. माहिती नसेल तर काय हरकत नाही, मी सांगतो तुम्हाला अपूर्णांकांचे नियम काय आहेत ते. <clears throat> सोडवूया. आपली प्रोसेस फॉलो करायची म्हणजे काय, यांचा तिरकस गुणाकार करायचा. लक्षात ठेवा, तिरकस गुणाकार करताना पहिल्यांदा हे घ्यायचं नाही, पहिल्यांदा इथूनच स्टार्ट करायचं. म्हणजेच काय बघा, पहिल्या मोठ्या कंसात मी लिहितो अगोदर <clears throat> 7/3 गुणिले 1/2. ठीक आहे, वजा काय आहे तुमचं 5/3 गुणिले 3/2 असं आहे आपलं. कळालं? तर लक्षात ठेवा, याचा काय असं कसा असतो, समजा 7/3 गुणिले 1/2. ठीक आहे, जर गुणाकार चिन्ह असेल तर यांचा गुणाकार करायचा, लक्षात ठेवा. गुणाकार करायचा असेल तर हा याला न्यूमरेटर म्हणतात, त्याला डिनॉमिनेटर म्हणतात, ह्याला अंश म्हणतात किंवा ह्याला छेद म्हणतात. म्हणजे मध्ये गुणाकार असेल तर अंशांचा गुणाकार आणि छेदांचा गुणाकार, कळलं? न्यूमरेटरचा गुणाकार आणि छेदांचा गुणाकार म्हणजेच काय, 7 एके 7 आणि 3 दोन्ही 6. ठीक आहे, पण समजा इथं मध्ये अधिक असेल तर, काय करायचं, अधिक असेल तर यांचा गुणाकार करून चालत नाही, तर आपल्याला काय करावं लागतं, याचा छेद समान करावा लागतो. त्यावेळेस तुम्हाला मग अधिक बेरीज करता येते. कसं करणार छेद समान? तर तो छेद समान करायचा आपण कधी शिकलेला आहे, मला वाटतं ते सहावी सातवीला आहे हा छेद समान, अपूर्णांकांची बेरीज, अपूर्णांकांची वजाबाकी. ठीक आहे, कसं करणार आहे तुम्हाला करून दाखवतो, नंतर हे तुम्ही <clears throat> सोडवू शकताय. बघा, यांचा गुणाकार करायचा म्हणजे 7 गुणिले 2, ठीक आहे, अधिक 3 गुणिले 1 म्हणजे यांचा तिरकस गुणाकार करायचा आणि छेद यांचा पण गुणाकार करायचा छेदा छेदाचा, म्हणजेच काय 3 गुणिले 2, म्हणजे उत्तर किती येईल तुमचं 7 एके 7, 7 दोन्ही 14 अधिक 3 छेद किती आलं तुमचं हे 3 दोन्ही 6, म्हणजे उत्तर किती आलं असतं <clears throat> 14 आणि 3 17, 17 छेद 6. जर मध्ये बेरीज असली असती तर त्याचं उत्तर 17 छेद 6 आलं असतं. ठीक आहे, आणि जर गुणाकार आहे असेल तर मध्ये त्याचं उत्तर 7 छेद 6 आलं असतं. कळालं? हे आहे तुमचं अपूर्णांकांचे नियम, लक्षात ठेवा. आता आपण आपल्या मूळ गणिताकडे वळूया. बघा, गुणाकारामध्ये म्हणजेच काय आलं असतं, यांचा गुणाकार करून टाकायचा. ठीक आहे, म्हणजेच काय 7, 7 एके 7 आणि 3 दोन्ही 6. तर मी ह्याला कंसात टाकतो. ठीक आहे, तो आपला मोठा कंस मध्ये वजा चिन्ह, दुसऱ्या मोठ्या कंसात मध्ये गुणाकार चिन्ह आहे, म्हणजेच काय आपण हे करू शकतो, गुणाकार करतो 5 त्रिक 15, 3 दोन्ही 6. ठीक आहे, आता आपण डायरेक्ट बघूया 7 छेद 6 वजा 15 छेद 6. आता इथं वजा बाकी आहे पण छेद समान आहे, म्हणजे आपण अंशांची बेरीज करू, सॉरी अंशांची बेरीज किंवा वजाबाकी करू शकतो जे असेल ते. म्हणजेच काय बघा, छेद समान तर छेद समान असं लिहून घेतला, काय करायची वजाबाकी 7 वजा 15. ठीक आहे, म्हणजेच काय येईल तुमचं 15 मधून 7 गेले, खाली किती राहिले तुमचे, किती राहिले 8, बरोबर. आणि चिन्ह कुठे देणार तुम्ही, हा चिन्ह मोठ्या संख्येतून, म्हणजे मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करायची आणि चिन्ह मोठ्या संख्येत द्यायचं, छेद 6. ठीक आहे, हे आलेलं उत्तर आहे तुमचं. हे पण जर तुम्ही उत्तर लिहिलं तरी बरोबर आहे, पण याला आपण संक्षिप्त रूप देऊन टाकायचं. याला 2 न भाग जातोय, काय येतं बेचोक 8 आणि बेत्रिक 6, म्हणजेच काय वजा 4 छेद 3. हे पण तुमचं उत्तर बरोबर आहे. कळालं? म्हणजे याचं उत्तर तुम्हाला किती येतं तर वजा 4 छेद 3. कळालं? एकदम सोपं आहे, हे पण सोपं आहे आणि हे पण सोपं आहे. असं एक्झाम्पल तुम्हाला <clears throat> परीक्षेमध्ये विचारतात, लक्षात ठेवा. 2 मार्काला हे एक्झाम्पल विचारतात एकदम कमी वेळेत, म्हणजे जवळजवळ फक्त 2 ते 3 मिनिटात हे एक्झाम्पल तुमचं सॉल्व्ह झालं पाहिजे आणि होतंय. त्याला थोडीशी प्रॅक्टिस जास्त करायची, त्यामुळे ते होऊन जाईल. कळालं? ठीक आहे. आता पुढच्या लेक्चरला आपण काय बघूया, तर आपल्याला समीकरण बघूया आणि त्या समीकरणावरून हे निश्चयक तयार कसं करायचं आणि ते सोडवायचं कसं, हे आपण पुढच्या लेक्चरला बघूया. ठीक आहे, धन्यवाद.